पुणे पुणे नवापूर नवापूर बसचा भीषण अपघात बस आणि मालट्रकचा समोरासमोर धडक दिल्याने बस चालक वाहक सह तीन प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे संध्याकाळी सहा वाजता नवापूर आगाराची पुणे नवापूर एस टी क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस ही नवापूरकडे येत असताना पिंपळनेर ते दहिवेल रस्त्यावरील मैंदाणे गावाजवळ समोरून येणारा मालट्रकचा चालक हा मोबाईलवर बोलण्याच्या नादात सरळ एसटी बसला अतिवेगात समोर धडकला या अपघातात बस, बस चालक फत्तेसिंगावीत गंभीर जखमी होऊन कॅबिन मध्ये अडकला होता त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी हलविण्यात आले तसेच वाहक सह तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले अपघातात एसटी बस ची कॅबिन चक्काचूर झाली असून बसने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तसेच मालट्रक एसटी टी बसला जोरात धडक देऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या असलेला शेतात घुसला मालट्रकचे कॅबिन देखील चक्काचूर झाले असून चालकाला दुखापत झाली आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनल साठी जयसवाणी विसरवाडी